बातमी रायगड जिल्ह्यामधल्या तळा तालुक्यातनं. पन्हेळीमध्ये कृषी विभाग आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन बंधारा घातलाय. ह्याचा शेतकऱ्यांसाठी पन्हेळीमध्ये ग्रामस्थांनी पाणी टंचाईवरती मात करत लोकसहभागातनं आणि कृषी विभागाच्या मार्गदर्शनामध्ये वनराई बंधारे बांधले. पन्हेळी गावामध्ये दरवर्षी जानेवारी महिन्यापासून तीव्र पाणी टंचाई निर्माण होते. त्यामुळे पाण्याअभावी रब्बी पिकांना पाणी मिळत नाही. त्यामुळे पिकाच्या उत्पन्नावरती सुद्धा विपरीत परिणाम होतो आणि यावर मात करण्यासाठी ग्रामस्थ प्रत्येक वर्षी वनराई बंधारे बांधण्याचा उपक्रम हाती घेतात. गावामध्ये दरवर्षी पाच ते सहा बंधारे बांधण्यात येतात आणि या बंधाऱ्यासाठी लागणाऱ्या पिशव्यांचा पुरवठा कृषी विभागामार्फत करण्यात आलाय. बंधाऱ्यांमुळे रब्बी हंगामातील काकडी, कलिंगड, कारली, मिरची, पालेभाजी ह्यांच्यासारखी हंगामी पिकं तसंच आंबा, काजू, फणस ह्यासारख्या बहुवार्षिक पीक फळ पिकांना सुद्धा फायदा होणार आहे. तसंच जमिनीच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ होतीये. बंधारे बांधल्यामुळे पाण्याची समस्या सुटणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाकडनं समाधान व्यक्त होते. या श्रमदानाच्या वेळी गावाचे सरपंच, उपसरपंच, गाव अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य तसंच महिला मंडळ आणि कृषी विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी दिनेश चांदोरकर सुद्धा उपस्थित होते.
आजच्या उत्साही वातावरणात गाव पन्हेळी आणि ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गाव अध्यक्ष, अं, हा महिला मंडळ, बचत गट या सर्वांनी दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे वनराई बंधारा अगदी उत्साहात चांगल्या वातावरणात बांधलेला आहे.
महिला मंडळ,
त्यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करत आहोत आणि असंच सहकार्य दरवर्षी आम्हाला मिळावं. धन्यवाद.